दुसऱ्यांचे बोलणे मनावर घेऊ नका. सत्य वाटत असेल तर त्यावर काम करा. नेहमी तीस तीस लोक आपल्याकडे बोट दाखवतात, ज्यांची आपल्यापर्यंत पोचायची ऐपत नसते. तुम्ही कितीही चांगले व काळजीपूर्वक बोला, लोक त्यांच्या बुद्धीनुसारच त्याचा अर्थ काढतात. कधी कोणाच्या बोलण्यावर लवकर विश्वास ठेवू नका. आपण जेवढ्या लवकर विश्वास ठेवतो तेवढ्याच लवकर आपला विश्वासघात होतो. जे स्वतःहून तुम्हाला कॉल किंवा मेसेज करतात अशा लोकांना जपा, कारण असे लोक आजकाल शोधून पण सापडत नाही. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता तुम्हाला कळते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता हे दोन्ही असतात. फक्त फरक एवढाच आहे की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. वाईट वागणाऱ्या मूठभर लोकांमुळे चांगलं वागणं कधीही सोडू नका, कारण ही दुनिया चांगलं वागणाऱ्या लोकांमुळेच टिकून आहे. म्हणूनच म्हणतो, दुसऱ्याचं बोलणं मनावर घेऊ नका. सत्य असेल तर त्यावर काम करा.